श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. धनत्रयोदशीपासून दिवाळी सणाला सुरुवात होते. या दिवशी काही वस्तू खरेदी करण्याचे विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तेराव्या दिवशी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. म्हणूनच या दिवशी भांडी आणि धातूच्या वस्तूची खरेदी करणे शुभ मानले जाते. लोक सामान्यतः या दिवशी सोने आणि चांदी खरेदी करणे शुभ मानतात, परंतु जर तुम्ही सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर काळजी करू नका. ज्योतिष आणि धार्मिक श्रद्धेनुसार काही अशा वस्तू देखील आहेत जे धनत्रयोदशीला खरेदी करणे शुभ मानले जाते, ज्यामुळे तुमच्या घरात आनंद आणि समृद्धी येते. दोन हजार पंचवीसमध्ये धनत्रयोदशी कधी आहे? पंचांगानुसार यावर्षी धनत्रयोदशी तिथी शनिवार अठरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल आणि रविवार एकोणीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी संपेल. हिंदू धर्मात उदय तिथीला विशेष महत्त्व दिले जाते, म्हणून धनत्रयोदशी शनिवारी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी करता येईल. धनत्रयोदशीला सोने चांदी व्यतिरिक्त या गोष्टींची खरेदी करा. एक म्हणजे धातूचे भांडे. धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन भांडी खरेदी करणे ही एक प्राचीन आणि महत्त्वाची परंपरा आहे. या दिवशी भगवान धन्वंतरी अमृताच्या भांड्यासह प्रकट होतात, म्हणून भांडे खरेदी करणे शुभ मानले जाते. पितळ. पितळ हा भगवान धन्वंतरीचा धातू मानला जातो. असे मानले जाते की पितळेची भांडी खरेदी केल्याने आरोग्य, सौभाग्य आणि घरात तेरापट संपत्ती येते. तांबे किंवा कांस्य. तांबे किंवा कांस्य या धातूपासून बनवलेली भांडी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. झाडू. धनत्रयोदशीला झाडू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की नवीन झाडू घरातील गरिबी दूर करते, त्यासोबतच सुख आणि समृद्धी आणते. मात्र झाडू घरी आणल्यानंतर वापरण्यापूर्वी त्याची पूजा करावी. धने बियाणे. धनत्रयोदशीला धने खरेदी करून ते देवी लक्ष्मीला अर्पण करणे शुभ मानले जाते. धने हे संपत्तीचे प्रतीक देखील मानले जाते. पूजेनंतर या बिया तुमच्या तिजोरीत किंवा तुमचे पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवल्याने समृद्धी येते. गणेश मूर्ती. धनत्रयोदशीला दिवाळीच्या पूजेसाठी देवी लक्ष्मी आणि गणपती बाप्पाची नवीन मूर्ती खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. धनत्रयोदशीला या मूर्त्या घरी आणून दिवाळीच्या दिवशी योग्य विधींनी त्यांची पूजा केल्याने धन आणि समृद्धी मिळते आणि सर्व अडथळे दूर होतात असे म्हटले जाते.
श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र. जर तुम्ही सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी श्रीयंत्र किंवा कुबेराचे यंत्र खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्या घराच्या किंवा दुकानाच्या तिजोरीत हे यंत्र स्थापित केल्याने धनाची देवी लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांचा आशीर्वाद राहतो. गोमती चक्र. गोमती चक्र खूप पवित्र आणि चमत्कारिक मानली जातात. धनत्रयोदशीला अकरा गोमती चक्र खरेदी करून त्यांना लाल कपड्यात गुंडाळून तुमच्या तिजोरीत ठेवल्याने आर्थिक समस्या कमी होण्यास आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होण्यास मदत होते. खरेदी करताना या गोष्टीकडे लक्ष द्या. एक म्हणजे काळ्या रंगाच्या वस्तू. धनत्रयोदशीला कोणत्याही काळ्या वस्तू किंवा कपडे खरेदी करणे टाळा, हे अशुभ मानले जाते. दुसरं लोखंड. या दिवशी कात्री किंवा चाकू यासारख्या लोखंडापासून बनवलेल्या धारदार वस्तू खरेदी करणे टाळा. अशा रीतीने मित्रांनो, धनत्रयोदशीला सोने चांदी व्यतिरिक्त या गोष्टी खरेदी केल्याने तुमच्या संपत्तीत वाढ होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.